आमच्या तमाम नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर जमगे, मूळचे जतचे रहिवासी, आता मिरजमध्ये. डॉक्टर योगेश कमलाकर जमगे, हृदयरोग तज्ज्ञ, MBBS, MD medicine, DNB cardiologist, interventional cardiologist. हृदयविकार अचूक निदान, योग्य उपचार, माफक दरात सर्वांसाठी. उपलब्ध सुविधा: ECG, 2D electrocardiography, angioplasty, peripheral angioplasty, stress test, angioplasty, pacemaker, renal angioplasty, angiography. आता करून घ्या आपल्याच गावच्या डॉक्टरांकडून. हृदयविकार होण्यापूर्वीच आपले हृदय तपासून पहा. आमचा पत्ता, संपर्क: जमगे हार्ट सेंटर, सिटी अव्हेन्यू, state bank मुख्य शाखा समोर, शिवाजी रोड, मिरज 416410. Mobile number 9398883130. विविध हॉस्पिटलमधील योजना: महाराष्ट्र राज्यातील लोकांना मोफत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटक राज्यातील लोकांकरता मोफत वाजपेयी आरोग्यश्री योजना, BPL शिधाधारकांकरिता ACH India योजना मोफत, MD India योजना मोफत, पोलीस कुटुंब कल्याण योजना मोफत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
भयभीत सांगली. सणाच्या उंबरठ्यावर सलग खुनाच्या घटनांनी शहर हादरले. तासगावात पारधी युवकाचा निर्घृण खून, डोक्यात कुऱ्हाड घालून केली हत्या, तर काही तासांपूर्वी संजय नगरात मित्रांनीच केला मित्राचा खून. दिवाळीच्या उत्साहात रंगत जाणाऱ्या सांगली जिल्ह्याला सलग खुनाच्या घटनांनी गालबोट लागलाय. काही दिवसांपूर्वी तासगाव इथं झालेल्या खुनाची घटना म्हणून थोडा काळ होतो ना होतो, तोच आता तासगाव तालुक्यात आणखी एक धक्कादायक खुनाची घटना घडली आहे. पाचव्या मैलावर पारधी समाजातील युवकाच्या डोक्यात कुऱ्हाड घालून खून केल्याची माहिती समोर आली असून परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या दोन्ही खुनाच्या घटना तासगाव आणि संजयनगर येथील असून या घटना नुकत्याच घडलेल्या आहेत. घटनास्थळावर तासगाव पोलिसांनी धाव घेत फॉरेन्सिक लॅब टीमला बोलावून आवश्यक नमुने संकलित केले. पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मयताची ओळख चेतन उर्फ बुलेट पवार, वयवर्ष 45, राहणार पाचवा मैल, तालुका तासगाव अशी झाली असून संशयित आरोपीचं नाव सुरेश चंदू मलमे, राहणार नागाव निमणी असं समोर आलंय. किरकोळ कारणावरून व शिवीगाळ केल्याच्या रागातून आरोपीनं कुऱ्हाड घालून बुलेट पवार याचा प्राथमिक खून केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे.
तासगाव पोलिसांकडून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. संजयनगर येथील ही खुनाची घटना मित्रांनीच मित्राचा खून केल्याचं समजतंय. सलग खुनाच्या घटनांनी सांगली जिल्ह्यात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमधून कडक पोलीस कारवाईची मागणी होतीये.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.